Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. माझ्या अशा गोड अशा मैत्रिणींना सगळ्यात आधी नमस्कार. तर हे पहा, आम्ही Diwaliत ना गुलाबजामचा डब्बा आणलेला होता, तर त्यातले गुलाबजाम तर आम्ही सगळे फस्त करून टाकलेले आहेत आणि उरलेला आहे तो फक्त पाक उरलेला आहे. तर आता पाकाचं करायचं काय हेच कळत नव्हतं, तर म्हटलं काहीतरी जुगाड करूया. तर फ्रीजमध्ये मस्तपैकी असं छानसं ब्रेडचं पॅकेट होता, त्यातले ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत मी, त्याचा कडा काढून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये त्या ब्रेड स्लाइसचा चुरा करून घेतलेला आहे मी आता. आणि दूधही घेतलेलं आहे मी. दूध थोडं थोडं दूध टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. लागेल तसंच दूध टाकून घेतलेलं आहे मी. गोळा बनवून घ्यायचा आहे छानपैकी असं आपल्याला मळून त्याचा. एकदम असं घट्टही नाही बनवायचं आपल्याला हा पिठाचा गोळा, छानपैकी सैलसरच बनवायचा आहे. आणि वेलची पूडही एक चम्मच मी टाकून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेते मी आता. पहा, अशा प्रकारे मी गोळा करून घेतलेला आहे. आता मी तो गोळा मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. छानपैकी मळूनही झालेला आहे. आता त्याचे सेम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारचे गोळे मी बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर असा पाक उरला असता तर तुम्ही काय केलं असतं, त्याची कोणती रेसिपी बनवली असती, हेही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा हां. पहा, गोळे तर बनवून झालेले आहेत आपले आता. आणि इकडे तेलही मी गरम करत ठेवलेलं होतं, तेलही चांगलं उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळे गोळे टाकून घेऊया आपण.
सारखं आपल्याला मिक्स करायचं आहे, ढवळत राहायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हे पाहू शकता कलरही छानसा असा चेंज होत आहे गुलाबजामचा. खूप छान अप्रतिम कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि रेडी झालेले आहे ते ब्रेडचे गुलाबजाम. आता मी पाकामध्ये टाकून घेते. सगळे मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. मी आता बाउलमध्ये सर्व करूनही घेते. पाकामुळे इन्स्टंट ब्रेड गुलाबजाम आमच्याकडे तयार झालेले आहेत. नवीन रेसिपी तयार झालेली आहे. पहा किती सॉफ्ट झालेला आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.